टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा, जय महाराष्ट्र सर.
जय महाराष्ट्र.
मी मोहोळ तालुक्यातून बोलतो, सोलापूर जिल्हा.
कोण?
मोहोळ तालुक्यातून, सोलापूर जिल्हा. ते माझ्या वडिलाचा ऍक्सिडेंट झालता, पण ते सिव्हिलमध्ये काय ऍडमिट करून घेऊ नाही.
हां.
मग ते जरा सांगत होतो तुम्हाला.
हां.
मग ती काय ती म्हणते ती आज या उद्या या. आता पूर्ण पायात आळ्या झाले तरी पण ती सिव्हिलमध्ये काय ऍडमिट करत नाहीत.
कुठे?
सोलापूर जिल्हा, मोहोळ तालुका.
मोहोळ तालुक्यामध्ये सरकारी हॉस्पिटल का?
हा, सोलापूर जिल्ह्यात मोहोळ तालुक्यात काय होत नाही, पण सोलापूर जिल्ह्यात ती आज या उद्या या. आता आज कंप्लीट 1.5 महिना झाला, माझ्या 35,000 रुपये गेले, कारण की मी ड्रायव्हर माणूस आहे. पण करणारा मला आई नाही, कोण आजी आजोबा कोण नाही, मी आणि वडीलच आहेत. माझ्याकडे काय तर थोडी एवढे पैसे नाहीत प्रायव्हेटमध्ये करायला.
बर.
पण ते सिव्हिलमध्ये आज या उद्या या म्हणण्यात पूर्ण पूर्ण पाय पूर्ण आळ्याने खाऊन टाकलाय सर.
कशाबद्दल, काय कारण?
कारण की वडील माझं दारू पिते ते.
बर.
पण ती काय दारू पित असल्यामुळे काय माझी काही एवढी परिस्थिती नाही बाबा, कारण की चांगलं वागण्यासारखं.
हां.
पण ती काय घे नाहीत तिथं. आज या उद्या या म्हणून हे कारण द्यायला लागलीत मला. आणि प्रायव्हेटमध्ये न्यायला कारण की माझ्याकडे एवढे पैसे नाहीत, कारण की मी एकटाच कमवणार आहे. पण ते जरा त्यांना सांगायचं होतं की बाबा यांना ऍडमिट करून घ्यायची परिस्थिती नाही.
हां. काय झालं वडिलाला? दारू पिऊन काय झालं वडिलाला?
ऍक्सिडेंट झाले, म्हणजे एसटीनं रात्री 12 वाजता झालं. एसटीनं उडवलं का ट्रकनं उडवलं हे काय मला माहीत नाही एवढं पण.
हां.
मी मुंबईला होतो त्यावेळेस ऍक्सिडेंट झाल्यावर.
बर.
मग ते आता ते सांगत होते ते आता पूर्ण पाय सोडून गेलाय. प्रायव्हेटमध्ये गेला तर 3 लाख रुपये खर्च सांगतात, कारण की माझी तेवढी ऐपत नाही एवढे पैसे भरण्यासाठी. मग ते आता त्यांना सांगत होतं बाबा हे गरीब माणूस आहे, याला एवढा मी जास्तीत जास्त 20 ते 25,000 रुपये भरू शकतो, पण ह्याच्यावर मी भरू शकत नाही पैसे सर.
दादा, तू पूर्ण तुझं नाव पूर्ण सांग मला.
राम सत्यवान गायकवाड.
राम सत्यवान गायकवाड.
राहणार मोहोळ, जिल्हा सोलापूर, तालुका मोहोळ.
राहणार मोहोळ, तालुका मोहोळ, राहणार जिल्हा जिल्हा पण सोलापूर.
हा.
बर. वडील दारू पित होता आणि दारू पिऊन कुठं ऍक्सिडेंट झाला वडिलाचा का?
हा, कारण की मी माझी मम्मी आहे ते म्हणजे मम्मीला आमच्या वडिलांनी लहानपणी असताना सोडचिठ्ठी दिलेली आहे, ती काय मला बोलत नाही, ती काय मी सांगा म्हणजे कधी बघितलंच नाही.
बर.
हा, त्यामुळे मी कमवणार एकटाच आहे.
बर.
माझ्याकडे होते 30-35 हजार रुपये, मी घालवून बसलो त्यांना दवाखाना करून, पण तेवढ्यात काय झालं नाही. हां, मग ते आता माझ्यासाठी थोडी मदत पाहिजे. मी जास्तीत जास्त लोकांकडनं 20 ते 22 हजार रुपये माझी माझ्याकडनं 10,000 रुपये पगार येणार, मी जिथं काम करतो तिथून, आणि 10,000 रुपये अकाउंट शिल्लक आहेत माझ्या. मी एवढे माझ्याकडे पैसे आहेत, ह्याच्या पलीकडे मला लोक पण पैसे देऊ शकत नाही, माझ्याकडे होत पण नाही. माझ्याकडे एवढे पैसे आहेत, तेवढी मदत पाहिजे मला.
बरं. वडिलाचं ॲक्सिडेंट कुठं झालं?
मोहोळमध्ये.
मोहोळमध्येच का?
हां.
त्या गाडीवाले उडून गेलं का काय?
मग दारू पिऊन झोपलं होतं का चालत चाललं हे पण मला माहीत नव्हतं सर.
बरं, आणि पायाला कुठं लागलंय?
पूर्ण आता मी तुम्हाला फोटो टाकू शकतो व्हॉट्सअपला, कारण की इथं आपलं जे तळ आहे ना आपला पायाचा, पूर्ण ही पूर्ण सडून गेले.
हां हां, बापरे, मग काय नेमकं?
पूर्ण आता त्या पायात आपल्या बोटाच्या अंगठे एवढ्या आळ्या झाल्या, ती काय मला आज या उद्या या. मी आत्ता 3,000 रुपये सिव्हिलमध्ये घालून आलोय, ती म्हणते ती आता 2 दिवसांनी या.
हां, बर.
मी आज कंप्लीट 2 महिने झालं माझं काम पण सुटले, सगळे सुटले, मला पैसे पण कुठले येणं बाकी नाही. हा बाबा प्रायव्हेटमध्ये दवाखाना करायला.
बर.
हां
प्रायव्हेटमध्ये दवाखाना करण्यासाठी तुमच्याकडे पैसे नाही, बरोबर?
हां.
बर, मग आता कुठल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केला तुम्ही?
मग सिव्हिलमध्ये गेलतो तर बघ ती म्हणते ती बाबा आज या उद्या, ही 1.5 महिना झाला बाबा सांगतेस मला.
कुठल्या, सोलापूरच्या?
हां, सोलापूरमध्ये.
का बरं असं का?
काय माहिती, लक्ष दे नाही ती, कारण की माझी परिस्थिती नाही, मी ड्रायव्हर असल्यामुळं माझे पण एवढी हे नसल्यामुळं जरा असं करते ते.
ड्रायव्हर असू दे, तू काय कुठलं काय माणूस असू दे, पण असं नाही ना. सिव्हिलमध्ये असं का परवा आहे काय आहे, असं चुकीचं आहे ना. मग तू माणसाला, तुझ्या माणसाला ॲडमिट करण्यासाठी घेऊन गेला त्या पेशंटला, तू परवा आहे तेरवा आहे, हे चुकीचं आहे मित्रा.
ती म्हणते जे
तुझं नाव काय म्हणलं तू?
राम सत्यवान गायकवाड.
राम सत्यवान गायकवाड.
हां
सत्यवान गायकवाड तुझ्या बापाचं नाव.
हां.
बर, आता कुठे आहे वडील तुझं?
मग वडील मी आता त्यांना घरी सोडले, मी इकडे गोळ्या न्यायला आलोय.
कुठं काय नाही आला?
गोळ्या म्हणजे मेडिकल न्यायला आलोय.
मेडिकल नाही आले का? बर, कुठं?
मोहोळमध्येच आहे.
शेतीवाडी काय आहे का नाही तुला?
नाही काय नाही.
वडिलाचं वय किती आहे?
वडिलाचं तरी असं ना 40-41 असं.
40-41.
हां.
तुझं वय किती आहे?
माझं आता 20 चालू आहे.
20 चालू आहे. शाळा वगैरे शिकलाय ना, कॉलेज वगैरे?
शाळा नाही ना, फक्त 10वी शिकलो.
नाही, मग काय ड्रायव्हरिंगचं काम करतो का?
हां.
आणि आई?
आईनं म्हणजे लहानपणी असताना माझी सोडचिठ्ठी घेतलेली आहे वडिलाबरोबर.
अरे बापरे, तू एकटाच आहे का?
हां, माझी आजी होती, आजीला पण आता 1.5 वर्ष झाले वारून.
आई कुठे आहे आता?
पुण्यात आहे.
आई बोलते का कॉन्टॅक्ट करून?
नाही, फोन उचलत नाही माझा.
उतरत नाही?
उचलत नाही.
बापरे.
काय दुसरं लग्न केली काय का?
ते मला पण माहित नाही ना सर.
अवघड आहे यार. कधीची गोष्ट आहे?
तरी आता मी आता मला असताना 2 वर्षात असताना सोडून गेलेली आहे.
तुझं वडील दारू पेत असेल तर मला सोडून गेली असेल.
हा, तेच मला पण एवढं काय माहित नाही.
हा.
हा, मी पण आता काम करत करत शाळा शिकून आता इथवर आलो.
हा.
मला फक्त एवढी मदत पाहिजे ना की बाबा एवढं सक्सेस झालं पाहिजे.
हा.
दिसेल का मग?
बर, मग आता काय मदत करायची तुला?
मला फक्त त्या डॉक्टरला सांगायचं होतं बाबा बाबा याची जर काही मेडिकल बाहेर ना आणत असलं तर याच्याकडे एवढे पैसे ॲडमिट होते, तुम्ही ह्या माणसाला ॲडमिट करून घ्या, एवढं सांगायचं.
हां. हां. तुला मदत करतो, सगळ्याच गोष्टीमध्ये मदत करतो, पण मला एक सांगायचं मित्रा, तू एवढं तुझं 20 वयात असताना तू सगळ्याला वडिलाला हँडल करायला, चांगली गोष्ट आहे.
हां.
मला खूपच आनंद वाटला तुझ्या गोष्टीमुळे मला. पण हे चुकीचं आहे तुझ्या वडिलाचं, ते खूपच चुकीचं आहे तुझ्या वडिलाचं.
हां. मग तर काय करायचं, परिस्थिती आता जर वाईट असल्यावर तर काय करणार?
हो ना, हो ना, परिस्थिती वाईट सगळ्याच असतात, त्याबद्दल काय नाही, पण तुझ्या वडिलाचं खूप चुकीचं आहे दादा.
आता ॲक्सिडेंट झाल्यापासून जर काय दारू पिली नाही तर, पण ते आता तरी आता मला तर करावं लागणार की बाबा शेवटी वाटल्याशिवाय तर मला तर कोण आहे. मग आता तेवढं तर करावं लागणार. त्यामुळे माझी एवढी धडपड चालू आहे.
तू काय कर, ऐकून घे माझं.
हां.
तुझ्याकडून जे होईल ते तुझ्या वडिलाला सांभाळायचा प्रयत्न कर.
मी करतोय सर, मी असं काही नाही.
हा.
मी रोज म्हणजे मी आता फक्त 1-1.5 महिना झाला ॲक्सिडेंट झाल्यापासून मी कामाला नाही ना, तर रोज मी
म्हणजे 1.5 महिन्यापासून तुझ्या वडिलाला घरात सांभाळालास?
हां, सांभाळतो. माझ्यापाशी पैसे होते, लाख 1.5 लाख रुपये होते, पण मी मला जेवण तर बनवायला येत नाही. मी रोज जेवण विकत आणतोय, खातोय.
हा, आणि वडिलाला?
वडिलाला पण विकत आणून खाऊ घालतो, कारण की आम्हाला दोघाला पण स्वयंपाक बनवायला येत नाही. मी गाडीवर जात होतो तर मी वडिलाला म्हणजे मला मालक 500 रुपये भत्ता द्यायचा, घरी 200 रुपये पाठवायचं आणि 300 रुपये मी जेवण करायचो रोज.
बर
त्यातनं माझं चालू होतं. पण मी आता 1.5 महिना झाला माझे सगळे संपले ना, त्यामुळे मी मदत मागतो तुम्हाला.
बर बर बर.
मी तुमचं फेसबुकला ते व्हिडिओ बघतो, त्यावरनं नंबर घेतलेला आहे.
तुला मदत करतो मी, टेन्शन नको घेऊ, ऐकून घे.
हां.
तुला काय पाहिजे तू मदत करतो, काय कर.
हां.
ज्या पोलीस स्टेशनमध्ये तू, सॉरी, ज्या हॉस्पिटल, सोलापूरच्या हॉस्पिटलमध्ये तुला मदत पाहिजे ना सिव्हिलमध्ये, टेन्शन नको घेऊ, तुला मदत करतो मी.
हां. हां.
तू काय कर आता, तुझ्या वडिलाला तू 1.5 महिने झालं घरच्या घरातच तू म्हणजे पट्टी वगैरे कसं करतो त्याची?
मी प्रायव्हेटमध्ये दवाखान्यात नेऊन सिव्हिलमध्ये नेऊन गेलं, पण ते काय सक्सेस होईना, पूर्ण पाईप कट करायला लागते म्हणते ती.
हां
प्रायव्हेटमध्ये गेलं तर म्हणते ती बाबा 3-3.5 लाख रुपये खर्च होते.
हां
हां, पण माझ्याकडे एवढी ऐपत नाही ना माझी एवढे पैसे भरण्यासाठी.
हां.
मग मी माझे सिव्हिलमध्ये तर्फे करण्याची सिव्हिलमध्ये तर तेवढं ते.
लाव पूर्ण राखील हळू हाणलं सगळं पासून तेव्हापासून जायलापासून.
हां. हॅलो.
हॅलो.
पण ती सिव्हिलमध्ये आज ये उद्या ये असं सांगायला लागली मला.
सिव्हिलमध्ये आज आहे उद्या म्हणून सांगतात का?
हां, ॲडमिट करून घेण्याची, कारण की माझ्याकडे आता वडिलाला कपडे घ्यायचे म्हणजे पूर्ण वडिलाचे कपडे फाटले ते, तरी वडिलाला कपडे घेण्याची माझी परिस्थिती नाही एवढी, म्हणजे बेकार परिस्थिती आली माझ्यावर.
बर. हां हां.
त्यामुळे ते वडिलाचे कपडे माझे कपडे बघून ते आम्हाला ते असं घेणार असं वाटतंय मला. म्हणून तुम्ही जरा तेवढं कॉन्टॅक्ट करा म्हणतो.
तसं काही नाही, नको टेन्शन घेऊ. हॅलो.
हां.
काय टेन्शन नको घेऊ. आणि राहिली गोष्ट दुसरी, आता जे तुला मदत पाहिजे ना ते माझा तुला पर्सनल नंबर देतो. त्या पर्सनल नंबरवर तुला कुठे काय हॉस्पिटलचं बिल सांग, कुठल्या हॉस्पिटलमध्ये काय मदत पाहिजे सांग, त्या हॉस्पिटलमध्ये तुला मदत करू आपण.
हां. हां.
ते नंबर घेतो.
एक मिनिट हा सर.
काय आपण असून दे, तुझ्या वडिलासाठी पण मदत करू. हां, पण तुझ्या वडिलाला काय करायचं, तुझ्या परायने तू जेवढं होईल तेवढं मदत कर.
हां, ठीक आहे.
माणूस चुकतो, त्यामध्ये चुकूनमध्ये काय मार्ग काढला म्हणजे आपला मार्ग काढणं आपलं आपलं काम आहे. झालं आपल्या गोष्टी त्यामध्ये काय मोठी हे नाही, आपलं आपलं काम तेवढं करायचं आपलं.
हां. हां सर.
घे नंबर माझा.
हां, सांगा सर. हां, सांगा सर.
7057
7057.
78 27 99.
78.
27 99.
सर, मी सोलापूरला उद्या जाणार आहे 12 वाजता.
हां.
उद्या मी जातो सोलापूरमध्ये, मी सिव्हिलमध्ये गेल्यानंतर फोन करतो मी.
कोण सिव्हिल जाऊन?
सिव्हिलमध्ये गेल्यानंतर फोन करतो म्हणलं तुम्हाला.
चालते चालते, ठीक आहे, काय हरकत.